Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरामध्ये लोकमान्य टिळक मित्रमंडळाच्या वतीने यंदा पंचवीस फुटी गणपती बाप्पाचे आगमन दिनांक सात सप्टेंबर रोजी श्री गणरायांची स्थापना होणार असून लोकमान्य टिळक मित्रमंडळाच्या वतीने एक अनोखी शक्कल लढवत शहरात होणारे वाहतूक अडथळ्यांपासून कसा आपल्याला वंचित राहता येईल ही संकल्पना राबवत एक दिवस आधी गणरायांचे आगमन पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढत करण्यात आली. ही मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनी रस्त्यावर तुफान गर्दी केली होती. यावेळी मंडळाचे अध्यक्ष अक्षय गाडळकर, उपाध्यक्ष विकास कानडे यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर पंचवीस फुटी गणरायाची सुबक मूर्ती पाहण्यासाठी नागरिकांनी देखील मोठी गर्दी करत लाडक्या बाप्पाचे स्वागत केले.
नमस्कार. लोकमान्य टिळक मित्र मंडळाच्या वतीने या वर्षी चोवीस फुटाची मूर्ती आणण्यात आलेली आहे. तर ते एक दिवस आधी आपण आगमन सोहळा तिचा केला आहे. आगमन सोहळा लवकर करण्याचे कारण असे की नगर शहरामध्ये वाहतुकीचं प्रमाण थोडंसं जास्त असल्यामुळे ट्रॅफिक जाम होते भरपूर ठिकाणी. त्यात ॲम्ब्युलन्स, अग्निशामक असे लहान मुलं वगैरे त्यांना येण्या जाण्यासाठी त्रास होतो. त्याच्यामुळे आपण आगमन सोहळा हा एक दिवस आधी असा ठेवलेला आहे आणि भव्य दिव्य असे लाईट शो, मोठी मूर्ती, ढोल ताशा पथक अशा अनेक आपण वाद्य वगैरे ठेवून मूर्तीचं आगमन असे चांगल्या प्रकारे केले आहे.
प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.